कसला माझ बेडक्या तुला आरे तुझ्या दम नारायण राणे घाल गोळ्या आम्हाला येणार आम्ही येणार महाविकास आघाडी लोक तिथ आणि बोलणार तुमच्या जर दम आहे तर दोन दोन तोंडाने तोतलेपणा तो बोलून दाखवू नका बेडक्या डोळ्याच्या माणसा इतला तुला मास्क कसला आला मला कळत नाही अरे केंद्रीय मंत्री मंत्र्यासारखं बोल गारवासारखं का वाचारवीर काही बडबडत असतो तू आणि तिची दोन तुझी दोन्ही पोर नुसती भुकायलाच ठेवलेली आहे आणि चोट्या म्हणतो मारेल म्हणून अरे चोट्या कोंबडी चोर कोंबडी चोर तू काय मारणार आम्हाला आणि हिम्मत असेल तो गोळी घाल गोळी घाल आम्ही महिला येतो तिथे बघू तुझ्यात किती दम आहे